ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
पीसे न पत्थर पे जब तक मेहंदी किसी भी तरह रंग लाती नहीं. पीसे न पत्थर पे जब तक मेहंदी किसी भी तरह रंग लाती नहीं. साथियों, हाथों में ठोकरें खा न ले जब तक कोई जिंदगी मुस्कुराती नहीं.
कष्टकरी दलित आदिवासी संघटना महाराष्ट्र राज्य ही संघटना मागील दहा वर्षापासून कार्यरत असून या संघटनेमार्फत गोरगरिबांसाठी अनेक समाजोपयोगी कार्यक्रम, आंदोलन, उपोषण करीत असते. तसेच कष्टकरी दलित आदिवासी अशा लोकांसाठी सदैव धावपळ करत त्यांच्या न्याय हक्कासाठी लढा देते, त्यांचे प्रश्न मार्गी लावणारी ही संघटना आहे. त्या अनुषंगाने कष्टकरी दलित आदिवासी संघटना संस्थापक अध्यक्ष शशिकांत भालेराव व महाराष्ट्र राज्याचे सरचिटणीस दिलीप सोनकांबळे यांच्या संयुक्त विद्यमानाने तसेच ठाणे व रायगड जिल्हा अध्यक्ष गुलशन वाघे यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक नऊ जून दोन हजार चोवीस रोजीला अंबरनाथ पश्चिमेकडील संबोधी बुद्ध विहार म्हाडा वसाहत या ठिकाणी एक आगळा वेगळा उपक्रम म्हणून कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शशिकांत भालेराव, दिलीप सोनकांबळे, गुलशन वाघे, नरेश सोनकांबळे, नरेश गायकवाड, नूर मोहम्मद उर्फ बबलूभाई खान, सलीम अन्सारी, मुश्ताक शेख, इस्माईल शेख, आफरीन शेख, दिवान साहब छप्परबंद यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे समाजसेवक किरण भालेराव यांच्याकडून शालेय विद्यार्थ्यांना नोटबुक व पेन देण्यात आले. या प्रसंगी सिद्धार्थ ग्रुप अध्यक्ष भीमदास सोनकांबळे, अविनाश म्हात्रे, वंदना सोनकांबळे, मयुरी सोनकांबळे, सुरेंद्र खरात, विजय शेलके, वंचित बहुजन आघाडी अंबरनाथ शहर संघटक बी बी मडिखांबे, शहर सचिव सुनील गांगुर्डे तसेच कष्टकरी दलित आदिवासी संघटना अंबरनाथ शहराध्यक्ष बंधू नागवंशी यांच्यासह आदी मान्यवर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. या मेळाव्यात दहावी बारावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार तसेच या संघटनेमध्ये नवीन पदाधिकारी यांची नियुक्तीपत्र देऊन सत्कार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या नियुक्ती कार्यक्रमात कष्टकरी दलित आदिवासी संघटना संस्थापक अध्यक्ष शशिकांत भालेराव व महाराष्ट्र राज्य सरचिटणीस दिलीप सोनकांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे रायगड जिल्हा अध्यक्ष गुलशन वाघे यांच्या अध्यक्षतेखाली ठाणे जिल्हा सचिव छगन जयसिंग शिंदे, जिल्हा सहसचिव एकनाथ नारगाडा, अंबरनाथ तालुका अध्यक्ष राजेश बाळू मुकणे, तालुका सचिव सुरेश मंगल वाघे, अंबरनाथ महिला शहराध्यक्षा गौरी प्रिन्स निनावरे, नाका कामगार युनिटी अंबरनाथ शहराध्यक्ष संजय भिंगारकर, कल्याण तालुका अध्यक्ष संतोष जाधव, भिवंडी तालुका अध्यक्ष नूर मोहम्मद खान अशा विविध लोकांची नियुक्ती करण्यात आली. तसेच इशिका नरेश सोनकांबले, परी सोनवडेकर, मानसी भीमा चलवादी, सुमेश श्रीकांत सोनवणे, ध्रुव प्रभू सवार, सुप्रजा सुरेंद्र खरात, आयुष प्रशांत चंदन शिवे अर्थात परमघोर गजानन, विराज सोनकांबले, कुणाल सोनकांबले, साहिल बोराडे अशा दहावी व बारावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांच्या संघटनेच्या वतीने प्रमाणपत्र व भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. तसेच या कार्यक्रमात प्रमुख मान्यवरांनी उपस्थित लोकांना प्रमुख मार्गदर्शन करण्यात आले. मुंबई वार्ता विशेष प्रतिनिधी, अंबरनाथ.
कष्टकरी दलित आदिवासी संघटनेच्या वतीनं आज या ठिकाणी कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित करण्यात आलेला होता. आजच्या या मेळाव्यामध्ये कष्टकरी दलित आदिवासी समाजातील बांधव आणि महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. आजच्या या मेळाव्यामध्ये कष्टकरी दलित आदिवासी संघटनेची ध्येय धोरणं, उद्देश आणि संघटना सभासदांसाठी, जनतेसाठी, गरीब लोकांसाठी काय करू शकते व काय करणार आहे याची माहिती मेळाव्यामध्ये देण्यात आली. त्याचप्रमाणे मेळाव्यामध्ये उपस्थित असलेले काही मान्यवर आणि प्रमुख पाहुणे यांनी सुद्धा या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे. त्याचप्रमाणे आजच्या या मेळाव्यामध्ये विशेष करून दहावी बारावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा हा आम्ही या ठिकाणी पार पाडला. त्याचप्रमाणे आमच्या संघटनेच्या वतीनं नवीन जे पदाधिकारी आहेत त्यांना नियुक्तीपत्र देऊन त्यांचा सुद्धा आम्ही या ठिकाणी सत्कार करण्यात आला. आणि पुढील दिशा जी आहे आणि कष्टकरी दलित आदिवासी बांधवांचे, कामगारांचे, समाजाचे जे काही जे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न आम्ही आमच्या संघटनेच्या वतीनं आम्ही भावी काळामध्ये मग ते आंदोलनात्मक असतील, विधायक स्वरूपाचे असतील, शासन प्रशासन दरबारी संबंधित असतील किंवा त्यांच्यावर अन्याय अत्याचार झाला असेल त्या संबंधित असतील, त्यांच्या घराचा प्रश्न असेल, जागेचा जमिनीचा प्रश्न असेल, अनेक त्यांच्यावर जे काय संबंधित जे काय प्रश्न आहेत त्या प्रश्नांना न्याय देण्याचं काम ही आमची संघटना करणार आहे. याची आम्ही ग्वाही त्या मेळाव्यामध्ये आम्ही दिलेली आहे. आणि पुढील काळामध्ये जे जे काही आम्हाला कष्टकरी दलित बांधवांसाठी, कामगार वर्गांसाठी जे जे काय करता येईल ते आम्ही संविधानिक मार्गाने आम्ही करणार आहोत.
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार, जय भीम, जय आदिवासी. दलित कष्टकरी आदिवासी संघटना या संघटनेचं आज आम्ही बिरसा मुंडा यांच्या पुण्यतिथी क्रांतिकारी बिरसा मुंडा यांच्या जीवनावर आज येथे समृद्धी बुद्धविहार आम्ही एक कार्यकर्ता मेळावा सा आयोजित केला होता. त्या कार्यक्रमामध्ये शेकडोच्या संख्येने आदिवासी बांधव, दलित बांधव, मुस्लिम बांधव आणि बहुजन समाजाचे बांधव या कार्यक्रमाला हजर होते. या कार्यक्रमामध्ये आम्ही दहावी बारावीची पोरं दोन हजार चोवीस मध्ये जे पास झालेले आहेत त्यांचा गौरव समारंभाचा कार्यक्रम ठेवला होता. त्या मुलांना परीक्षेमध्ये पास झाले आणि पुन्हा त्यांना अभ्यास करून पुन्हा पास व्हायचे यासाठी आम्ही काही त्यांना मार्गदर्शन केले आणि त्यांना असं मुलांना वाटलं पाहिजे की बाबा आमचाही सत्कार समारंभ होतो, सत्कार केला जातो, यामुळे आम्ही पुढे पुढच्या वर्षात अजून शंभर टक्के मार्क मिळवले तर ही आदिवासी संघटना ही आमचा अजून एका मोठ्या स्टेजवरती सत्कार करेल, यासाठी आम्ही त्या मुलांना सत्कार करून त्यांना मार्गदर्शन केले. दलित कष्टकरी आदिवासी संघटना गेल्या दहा वर्षापासून काम करते. आपले आदिवासी बांधव असतील, मुस्लिम बांधव असतील, दलित बांधव असतील, बहुजन समाज असेल, या समाजावर ज्या ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार होतो तिथे आमची संघटना धावून त्यांच्यासाठी काम करते. आणि यापुढेही या संघटनेच्या मार्फत आम्ही काही पदाधिकारी नियुक्ती केलेले आहेत. त्यांच्या ज्या ज्या समस्या वाड्यात असतील, पाड्यात असतील, खेड्यात असतील, गावात असतील, त्या त्या ठिकाणी आम्ही त्यांच्या समस्याला समस्या वाचा फोडून सरकारी दरबारी नगरपालिका असेल, तहसीलदार असेल, कलेक्टर असेल, प्रांत असेल, वन अधिकारी असतील, फॉरेस्ट असेल, या या ठिकाणी त्यांच्यासाठी प्रयत्न करून आणि त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम करतो. जय आदिवासी.
त्याबद्दल बोलायचं तात्पुरतं असं झालं की अ, कष्टकरी दलित आदिवासी संघटनाच्या माध्यमातून मी अ, ठाणा जिल्हा, रायगड जिल्हा आहे आणि जे जे आदिवासी आणि दलित च्या वरती अत्याचार, अन्याय ज्या ज्या ठिकाणी जाईल त्या त्या ठिकाणी आम्ही अ, त्यांचं मार्गदर्शन करणार, त्यांच्यासाठी मोर्चे ठरवणे, त्यांच्यासाठी अ, शासनाच्या अ, ज्या ज्या योजना येतात त्या योजनांसाठी त्यांच्याकडं अ, पर्यंत जाऊन पोहोचवणं, त्यांच्यापर्यंत अ, जे जे ज्या ज्या वेळी ते लोक अडचणी त्यांच्यावरती येणार त्या त्यावेळी आम्ही त्यांच्यासाठी अ, त्यांच्यासाठी आम्ही धावपळ करणार, त्यांच्यासाठी काम करणार आम्ही, अशी आम्ही या कार्यकर्ता मिलावामध्ये अशी आव्हान दिलेली आहे.